यानंतरची एक धक्कादायक बातमी अकोल्यामधून. अकोल्यामध्ये 6 पेक्षा जास्त मुलींचा छळ झालाय. आरोपी शिक्षकावरती कारवाईस विलंब झालेला आहे. तक्रार घेण्यास हलगर्जी करणाऱ्यांवरती कारवाई व्हावी, भाजप आमदार खंडेलवालांनी ही मागणी केलेली आहे. आरोपी शिक्षकावरती कारवाईस विलंब झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. तक्रार घेण्यास हलगर्जी करणाऱ्यांवरती कारवाई व्हावी अशी मागणी भाजप आमदार खंडेलवाल यांनी केलेली आहे. अकोल्यामध्ये 6 पेक्षा जास्त मुलींचा छळ झाल्याची माहिती समोर येते आहे. अकोल्यामध्ये एका शिक्षकानं अश्लील व्हिडिओ मुलींना दाखवलेले होते आणि त्या संदर्भातील ही अपडेट आहे. मात्र शिक्षकावरती कारवाई करण्यास हलगर्जीपणा केला असा आरोप भाजप आमदार खंडेलवाल यांनी केलाय.
त्यांनी जी 16 तारखेला कंप्लेंट दिली होती 1098वर चाइल्ड लाईनवर, ती कंप्लेंटची खात्री केली, ती कंप्लेंट झालेली होती. त्याप्रमाणे मग SP साहेबांना सांगितलं आणि SP साहेबांनी तिचे SDPOला सांगितलं. मी स्वतः बोललो SDPOशी, APIशी बोललो. नंतर मी का बरं उशीर झाला यासाठी कलेक्टर साहेबांशी बोललो. तर कलेक्टर साहेबांनी जिल्हा परिषद COना ताबडतोब कॉन्फरन्सवर घेतलं, कारण ती शाळा जिल्हा परिषदच्या अंडरमध्ये येते. आणि का बरं उशीर झाला त्यासाठी मी रात्री DCM साहेबांना निरोप मेसेजही टाकलेला आहे, तर ते तपास करतील आज का बरं उशीर झाला.
तर तक्रार घेण्यास हलगर्जीपणा केला गेला असा आरोप भाजप आमदार यांनी केलेला आहे. अकोल्यामध्ये 6 पेक्षा जास्त मुलींचा छळ झाल्याची माहिती आहे. अकोल्यामध्ये हा सर्व प्रकार काल बुधवारी समोर आलेला आहे. शिक्षकावरती गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र ह्या सर्व प्रकरणामध्ये 6 मुलींचा छळ झाल्याची माहिती आहे. आरोपी शिक्षकावरती कारवाईस विलंब झालेला आहे. तक्रार घेण्यास हलगर्जी करणाऱ्यांवरती कारवाई व्हावी असं भाजप आमदार खंडेलवाल यांनी मागणी केलेली आहे. बदलापूर घटनेनंतर अकोल्यामध्ये ही धक्कादायक घटना समोर आलेली आहे. एका शिक्षकानं वर्गात शिकणाऱ्या मुलींसोबत अश्लील व्हिडिओ दाखवून हा सर्व प्रकार समोर आणलेला आहे. तक्रार घेण्यास हलगर्जी करणाऱ्यांवरती कारवाई व्हावी. दरम्यान या संपूर्ण प्रकरणामध्ये हलगर्जीपणा केल्याचा आरोप देखील आता भाजप आमदार यांनी केलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. वर्षा मोरे आमच्या प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. वर्षा, बदलापूर नंतर अकोल्यामध्ये ही धक्कादायक घटना समोर आलेली आहे. मात्र या बातमीमध्ये अपडेट आहे. अकोल्यामध्ये 6 पेक्षा जास्त मुलींचा छळ झालाय असं भाजप आमदार यांचं म्हणणं आहे.
तेजस, अकोला जिल्ह्यात काजीखेड या गावात जिल्हा परिषदचं उच्च माध्यमिक शाळेमध्ये प्रमोद सरदार नामक शिक्षकाने मुलींच्या असहाय्यतेचा फायदा घेत 8व्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनींना अश्लील व्हिडिओ दाखवत त्यांचा विनयभंग केल्याचा आरोप त्या शिक्षकावर करण्यात आला होता आणि त्यानंतर ती अश्लील चित्रफीत त्या मुलींना वाईट पद्धतीने स्पर्श करत संभाषण देखील त्यांनी केलेले आणि हा जो छळ होता, लैंगिक छळ, हा तो शिक्षक 4 महिन्यांपासून त्या विद्यार्थिनींवर करत होता. त्यानंतर त्या पीडित विद्यार्थिनींनी या घटनेसंदर्भात चाइल्ड लाईनला फोन करून याबद्दलची माहिती दिली आणि त्यानंतर जे आहे त्या 6 मुलींचा जो लैंगिक छळ करणाऱ्या त्या शिक्षकावर तब्बल 3 दिवस उशिराने कारवाई केल्याचा जो आरोप आहे हे भाजपचे आमदार Vasant Khandelwal यांनी केलेला आहे. त्यानंतर 17 ऑगस्ट रोजी जी मुलींनी हेल्पलाईनवर तक्रार दिलेली होती आणि त्यानंतर 20 ऑगस्ट रोजी हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेजस.
अगदी धन्यवाद वर्षा, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.